हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे आपल्याला वेजिटेबल पराठा बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेले आहे हिरवे मटार. आता हिवाळ्यामध्ये खूप छान अशी हिरवे मटार भेटतात, म्हणून मी इथे हिरवे मटार घेतले आहेत, 2 मुठी आहेत. इथे घेतलेले आहेत आलू, एक पाव किलो आलू आहेत. आणि इथे घेतलेले आहे फुलगोबी, जे आपला एक गड्डा असतो ना त्याच्यातले अर्धी फुलगोबी घेतलेली आहे. आता हे तिन्ही साहित्य स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता आपण याला शिजत घालूया. तर इथे मी पातेल्यामध्ये मटार, आलू आणि गोबी टाकली आहे आणि पाणी घातलं आहे. आता आपण हे शिजवून घेऊया. तर इथे एक वाटी पीठ घेतलं आहे मी आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकले चवीप्रमाणे. आणि आता थोडंसं तेल घालूया, एक चमचाभर तेल घालते. आता हे पीठ आपण मळून घेऊया, जे आपल्याला पराठे बनवायचे आहेत ना त्याच्यासाठी. आहे. आता याला थोडंसं पाणी लावून एक 15 मिनटं ठेवून देणार फुलण्यासाठी, तर मग आपलं पीठ पण छान मुरलं जाईल. चला तर आता हे 15 मिनटं ठेवून देते. भाज्या पण आपल्या छान शिजल्या आहेत, मटार, आलू आणि गोबी पण छान शिजलेली आहे. तर आपण याला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून देऊया. याचं पाणी निचरवून घेतलं आहे मी. थंड झाल्याच्या नंतर मग आपण पुढची प्रोसेस स्टार्ट करूया. तर इथे आलू पण शिलून घेतले आहे. थंड झाल्याच्या नंतर मटार हे पाण्यातून काढून घेतले आहे. आणि इथे घेतले आहे एक कांदा बारीक चिरून, कोथिंबीर, कढीपत्ता पण बारीक चिरला आहे धुवून, हिरव्या मिरच्या 2 घेतल्या एकदम बारीक कापल्यात आणि लसण पण एकदम बारीक कापून घेतला आहे. चला तर आता सुरुवात करूया. तर इथे कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण घालूया तेल. त्यात घालूया आपण जिरे. जिरे तडतडल्याच्या नंतर आपण घालूया लसण. आता लसण लाल झाला आहे, आपण घालूया कांदा आणि हिरवी मिरची.
हिरवी मिरची आणि कांदा पण तेलामध्ये लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि हिरवी मिरची पण थोडी भाजली आहे. आता आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया. ते पण तेलात भाजून घेऊया. आता आपण घालूया हिंग. आता इथे घालूया आपण हळद. अर्धा चमच हळद घातली आहे. आता घालूया आपण लाल तिखट, धन्याची पावडर अर्धा चमच, काळं मीठ अर्धा चमच, 1 चमच मीठ घातलं आहे मी. घालूया याच्यामध्ये. मसाला खूप छान भाजला आहे आपला. आता हे मिक्स करून घेऊया. आणि आता घालूया वाटाणे आणि गोबी पण, हे पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर हे बघा, पूर्ण मी आपल्या भाज्या मॅश करून घेतल्या आहे. छान अशा मॅश झालेल्या आहेत. तर आपलं मिश्रण तयार झालं आहे पराठेसाठी. पिठाचा उंडा घेतला आहे लांब गोल करून. आता आपण याच्यात भरूया मिश्रण. आणि हे बघा, आता याला लाटून घेऊया. इथे तवा ठेवलेला आहे तापत. तर पराठा झालेला आहे तयार. आता हे टाकून घेऊया.
हं?
चला
टाक. किती भूक लागली मला.
जेवा जेवा.
पाणी टाकायचं त्यामध्ये.
नका. तर दह्याला तडका देण्यासाठी मी इथे छोटीशी कढई ठेवली आहे तडक्यासाठी. त्याच्यामध्ये घातलेलं आहे एक पळी तेल आणि थोडेसे जिरे घातले आहेत, अर्ध्या चमच्यालाही अर्धे जिरे घातलेत आणि 2 लाल मिरच्या घातल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे, म्हणजे आपल्या दह्याला तडका देण्यासाठी. तर इथे मी छान असं तेलामध्ये त्याला फ्राय करून घेत आहे, म्हणजे आपला तडका तयार होईल. आणि साईडला माझे पराठे पण चालू आहेत, कारण मुले आलेली होते शाळेतून, त्यांना जेवण द्यायचं होतं गरम गरम, म्हणून दोन्हीकडेही माझं काम चालूच आहे. हे बघा, तर इथे मी तडका पण हे बघा दहीमध्ये थोडंसं कांदा टाकला आहे. तर तडका पण तयार झाला आहे आणि मी दह्यामध्ये कांदा पण घातला होता आणि थोडंसं मीठ घातलं होतं चवीपुरतं, आणि हे तडका घातलेला आहे दह्यामध्ये. तर तयार झाला आपलं दह्याचा तडका. आणि आता इथे मी बनवत आहे पराठे. मी व्हिडिओ फास्ट केला आहे, लवकरात लवकर बनवायचे होते पराठे म्हणून मी फास्टमध्ये केला आहे व्हिडिओ. तर झाले आता पराठे पण झाले की देते मुलांना वाढून.
तर बघा, आपले गरम गरम पराठे आणि दह्याचा तडका रेडी झालेला आहे.
कसा झाला कमेंट्समध्ये सांगा.
कसा झाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.